गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांनी मतदान केलं. शिरोळ येथे प्राथमिक शाळेत जाऊन मतदानाची प्रक्रिया पूर्ण केली. आता संपूर्ण मतदारसंघामध्ये जाऊन आढावा घेणार आहेत. विरोधकांच्या पायाखालची जमीन सरकली आहे. विजय हा माझा निश्चित आहे. विजयाचा गुलाल आम्हालाच लागेल. विरोधकांनी कितीही सभा घेतल्या, स्टार प्रचारक आणले तरी आम्हाला मतदार राजा निवडून देणार आहे. राजू शेट्टी यांनी केंद्र सरकार व काँग्रेसवर सडकून टीका केली. गेल्या 70 वर्षांपासून महागाई, बेरोजगारी काही संपली नाही. हे सगळे लुच्चे आहेत. कांद्यांवर निर्यात केंद्र सरकारने खेळखंडोबा केलाय. मतदानाची टक्केवारी वाढली म्हणजे मतदार वाढल्यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. ग्रामीण व शहरी भागातून युवकांनी चांगल्या पद्धतीने मतदान केलंय, असं ते म्हणाले.
खरं तर सकाळी लवकर मतदारसंघात जायचं असल्यामुळं लवकर येऊन मी माझ्या स्वतःचा मतदानाचा अधिकार बजावला. 98 वर्षाच्या वयोवृद्ध आईचा पहिल्यांदा आशीर्वाद घेतला आणि या ठिकाणी मतदान करून मी आता माझ्या कामाला निघालेलो आहे. 5 वर्षापूर्वी जो पराभव झाला तो खरा तर कटकारस्थानाचा एक भाग होता. म्हणजे गणितीय पद्धतीनं पराभव केला गेला. तसा मैदानात पराभव माझा त्याही वेळा झालेला नव्हता. पण शेवटी पराभव हा पराभवच असतो, त्याला कारणं सांगून चालत नाही. आणि मी आदळआपट करत बसलो नाही, कुणाला शिव्याशाप देत बसलो नाही. 5 वर्षे इमानदारीनं काम करत राहिलो. ज्या काही चुका झालेल्या होत्या त्या चुका दुरुस्त केल्या. काही पॉलिसीमधल्या चुका होत्या, काही अनावश्यक विश्वास ठेवणं हा जो प्रकार असतो ते झालेलं होतं, ते सगळं केलं. आणि 5 वर्षापूर्वीच मला वाटतं की 23 मेला निकाल लागलेला होता 2019ला. त्याच वेळी ठरवलं होतं की पुढच्या वेळी मी आता सामान्य माणसाच्या बळावर, त्यांच्या भरवशावर, मग ते शेतकरी असतील, शेतमजूर असतील, गोरगरीब माणसं असतील, सामान्य माणसं, जो कॉमन मॅन म्हणतात त्याच्या भरवशावर निवडणुकीला सामोरं जायचं. आणि 5 वर्षामध्ये त्यातल्या काही लोकांनी जे मत आपल्याला नाकारलेलं आहे त्यांचं मत आणि मन परिवर्तन करायचं आणि त्यांना पुन्हा आपल्याबरोबर घ्यायचं आणि निवडणुकीला सामोरं जायचं हे ठरवलेलं होतं. आणि त्या पद्धतीनं शिस्तबद्ध पद्धतीनं 5 वर्ष मतदारसंघाशी बांधणी केली आणि मोठ्या आत्मविश्वासानं निवडणुकीला सामोरं गेलो आणि आज मी विजयाच्या समीप आलेलो आहे.